बाळा सोनू, ए सोनू, सोने, मी काय म्हणतोय, काय करू राहिली तू?
काय हो बाबा? अहो काय नाही, मी उरकत होते, बोला ना.
हा का? I I I.
झोपायचंय का? झोपा.
हा झोपतो मी. हा,
हा हा, हळू झोपा.
तू जेवली का?
हा जेवले मी.
हा आता काय नाही, आताच नको, नंतर जेवल मी.
तुम्हाला वाढू का जेवण? बरं.
तू जेवण करून घे. हा
हो हो, मी जेवली जेवली.
जेव जेव. जेवली का तू?
हा. हम्म, बरं वाटतंय ना?
बरं, हो बरं बरं.
काय दुखत बिकत नाही ना तुमचं?
नाही नाही, आ, तो काय कामधंदा आवरायचा आवरून घे.
बरं बरं.
हा
हो हो, मी उरकते सगळं.
हो हो, दे दे.
काय लागलं तर मला आवाज द्या बरं का, मी इथंच आहे. हो हो, झोपा मग तुम्ही.
हो.
हा. या या, काय टेन्शन नको घेऊ. अरे झोपले ते.
आपण कुठं बसायचं मग?
आपण आत बसूया, पण दरवाजा लावायचा का?
राहू दे उघड, कोण येतं बघायला?
हा ते आहे म्हणा, कोणच नाहीये. बाबा पण एक गार झोपलेत, फक्त यांनी जेवण पाहिजे म्हणून आवाज नाही द्यायला पाहिजे.
बरं बघू आपण आतमध्ये गप्पा मारू. चल चल चल.
चला चला.
बाई दारही उघडूच ठेवलं. दादा तर झोपेले, दार उघडून एखादं घुसायचं ना माझी. दादा, दादा, झोप लागली काय तुला?
हं. बाई आली का?
हा मी आले ना.
पमाद ए बाबा, बस. कवा शिकायली?
हा येऊनच राहिली.
एकटीच आली काय?
हा एकटीच आले. भेटा ना जा म्हणलं तुला.
दाजीला नाही आणलं का?
नाही ना, त्यांची लई वन वन चालत ती.
हां हां हां.
भेटायचं तर काय मग म्हणे तू जाय, येईल मी जाईल भेटून येईल नंतर.
पोरं सोरं बरं आहे ना ते?
हा पोरं सोरं बरे, सगळे बरे. मग तुझं काय चाललं, बरं वाटत ना?
आता काय तर बरं म्हणायचं बाई.
आता काय करतो ते डोळ्यांचं तर काय.
तर बघ, जगात काय चाललंय ते दिसाना, फक्त कानाने ऐकायला येतं.
हा ना बाबा.
एक जागी बसून बसून पार कंटाळा येतो.
आता पण मग हाय ना पोरगी घरात.
आता आता पोर आहे म्हणून बरं आहे. आता पोरीला सगळं आवरायचं करायचं.
सांज सकाळ हा ना. पण मग आता कवर ठेवायचं तिला बी, सांज सकाळ लग्न करायचं तिला.
आता का तेच तर तूच पाय बरं, आता माय कशी हाल होणार आहे सांग.
नाही बाबा, पण ते सांगेले आपण तेच बरे या पोरावाल्यांना.
हं.
थळ आले का ते तुझा सांभाळ जे करतील ते, तू एकटं कुठं सोडून द्यायचं तुला ड.
नाही ना, आल ते दोघं जण जेवण दोन वेळेस, पण त्यांना म्हणलं बुवा असं असेल तर हा म्हणा.
हा. मग मला कळवायचं ना.
नाही म्हटलं कसं आहे अजून काही नाही म्हटलं, आले नुसते ते.
हा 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 हा
ते म्हणा पोर पाहायची बाबराव बाबराव. म्हटलं पा बाबा पोर.
हा ना.
पण त्यांना म्हटलं बा तुम्हाला पोर पास झाली असेल, संबंध करायचा असेल तर आठ एक राहील म्हटलं बाबा हो.
हा का?
माई जो पोर करील त्याला माझा सांभाळ करावा लागेल.
हम्म. हा मग ते तर आटच टाकणार आहे, मी बी पाहणार तर तेच सांगणार आहे लोकांना.
हां
कारण आहे बाय, ती आता घरातच करती सवरती, ती गेल्यावर कोण करील इड?
बरोबर.
आता मी तर काही येऊ शकत नाही रोज रोज.
नाही तो परपंच सोडून कसं काय ग बाई.
मग आणि तुला म्हणते माझ्याकडे चालतं तेही नाही तू म्हणतो.
रे को कुठं सोयऱ्या दाराच्या दारात नाही ती मला.
मग आता ते खरं आहे.
मग तिला सारखं धरू लागायला, उठायला, बसायला लागत.
मग पण मग हा बाबा ते एक वाढ भाऊ पोरगा राहिला असतं तर ते सून आली असती, ते बरं झालं असतं एक तरी.
पहिल्या ते फेंदाडं झालं आणि गेली तुझी भाव जाईल.
हा. आता काय आपल्या हातात राहतं का ते काही? मग आपल्या हातात राहिले असतं तर आपण थांबून घेतलं असतं सगळं.
काय तेच ना.
जाऊ दे आता काय. <clears throat> प- काय मग चहा पाणी केलं?
तू आता जेवण हा ते काय ते स्वयंपाक पाण्याचं काहीतरी करीत वाटतं किचनमध्ये.
सोनी कुठे गेली? सोनी कुठे गेली? स्वयंपाक करते का काही? अभ्यास पाणी चालू आहे?
नाही मी जेवेल नाही अजून. ती जेवली ती मला म्हणत जे जेवायचं का दादा, म्हटलं मी नंतर जेवल.
नाही का? हा का?
हां मग काहीतरी करीत असेल म्हणजे अभ्यास नाही तर काहीतरी.
असं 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 असं.
तर मग तू जेवण करून आली एकच नाही बस.
नाही नाही, जेवले बिवले मी, पाणी पिते तुला आणि ते पाणी आणू का?
जे हा मला पाणी आण आणि जेवण कर.
बस ती पाहते काय करेल.
हां हां नाही कर कर तू तुही बाशी पाय घरात.
हा जेवण ना, जेवण जेवण काय जेवणाचं एवढं जेवण करून येले मी आता. बस बस मी आले.
अरे बाबा जेवण कळा ते जेवण कळा. आठ दिवसा पंधरा दिवसाला बहीण येते भेटायला.
भयो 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 दादा दादा हे कोण आहे घरात?
हां आणलं का पाणी? आता कोण आहे आता काय आहे आता सोने ना आपली.
हा सोनी आहे ही काय सोनी?
हां कुठं आहे सोने?
हा पोऱ्या कोण आहे? ते पलंगावर बसेल होते.
कुठं?
ह्या बाय हा कोण पोऱ्या आहे?
आ- आत्या कोण नाहीये.
हां कुठं आहे सोने?
कोण आहे? अगं ए
आह.
हे काय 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 सोने
ए पलंगावर पलंगावर घेऊन बसेल होती त्या पोराला.
आ- आ-
पोराला
हा मग आणि खांद्यावर खांदा ग- घालून हातात हात घालून काय चालू होतं?
अगं आत्या कोण?
काय चालू होतं ग तुझं?
अगं आत्या तसं काहीच नाही, ऐक ना, तसं काही नाही तुझं खरी.
हा हा
काय झालं?
घरी जाय म्हणजे कोण आहे रे तू? कोण आहे? तोंड आहे ना तुला देवान तोंड दिलं का बोलायला?
हा.
हा काय करत होती सोबत? म्हणजे माझ्या भावाचा आंधळ्या पाण्याचा फायदा घेऊन राहील. सोने लाज आहे का तुला?
अहो, ते आमचं
सोडली सगळी. बापाचा आंधळा आहे याचा अर्थ तू काही करायचे गुलछरे उडायचे घरात आण.
आमचं प्रेम आहे, प्रेम.
तुझा प्रेम काढू का?
आत्या नको ना मारू
कोण आहे?
प्रेम आहे.
को
आत्या.
हा
को कोणाचं पोर आहे?
हा कोण आहे हा पा कोण आहे पाय हा
ए
आहा.
हा कोण आहे?
को कोणाचं आहे तू?
कोण?
शिरपतराव.
दे ठेवून दे ठेवून त्याच्या दोन.
बस बस बस.
हा काय काम आहे?
सोने,
हा.
तू मला का बरं नाही म्हणले आपल्या घरात कोण येत आलंय ते?
म्हणजे रोजची चाळ आहे का तुझी?
तुम्ही वरडताल म्हणून मी नव्हती सांगत.
मग आत्या नसते आले तर कळालं असतं का मला? सांग बरं.
तू रोजची चाळ आहे काही?
हां, मला दिसत मला दिसत नाही त्याचा फायदा घेते का तू?
लाज लाज आहे का? का रे तू मग ठमकू नका, उठते ना, उठ.
हां हां,
जसं आपलं घर म्हणून बसलाय तिकडं ठमक, उभा राहतो.
थांब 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 थांब,
अरे उभा, अरे
अगं आत्या, तू असं का बोलते त्याच्यासोबत? चांगला मुलगा आहे तो.
बस बस.
चांगला मुलं, तुला लाज लाज आहे का? बापाच्या आंधळ्या पाण्याचा फायदा घेऊन राहिली का तू? हा घरात घरात पोरं घाली ती, घरात पोरं घाली ती.
अहो बाप.
अहो हे बघा, आम्ही काय असं टाइमपास नाही करत.
तुझं काय बाहेर असेल बाहेर निपटायचं ना, मग इकडं काय आहे घरात?
आमचं खरं प्रेम आहे, आम्ही काय टाइमपास नाही करत.
अगं
अगं काही लाज आहे का? उद्या उठून काही जर घडलं काही लग्नाच्या आधी तर काय करशील? हा लोकांना तोंड दाखवायला जागा ठेवती का माझ्या भावाला?
अगं
अहो तिला नका बोलू तुम्ही.
बाबा, अहो ऐक ना.
अरे तू घरात काय करीत होता? हा ते बी पलंगावर.
भाऊ अरे
अरे दादा पलंगावर होते, उद्या उठून काही घडलं मग काय करशील?
मी इकडं झोपेल. हं.
तुला अक्कल आहे का?
आता अगं सॉरी, पण खरंच आम-
अगं सोने, सोने, अगं तू आई वारली तसं मी तुला जीव लावितो, लाच मोठं केलं.
हा.
आता अचानक माझे डोळे गेले आणि तू आता येऊ दे करायला लागली.
अहो बाबा नाही हो, पण मी चुकीचं नाही केलं. माझं खरंच आहे पोरावर प्रेम आहे. आम्ही खूप एकमेकावर प्रेम करतो. आम्हाला लग्न सुद्धा करायचंय. टाइमपास नाही करत आम्ही.
अगं पण मग
म्हणजे घरात बसून तू चुकीचं काहीच करीत नाही. हा
तू मला बोलायचं ना गं मग. हां
अगं आत्या, बाहेर फिरण्यापेक्षा, लोक नावं ठेवण्यापेक्षा म्हणून आम्ही घरात बसत होतो. पण घरात बसून आम्ही कधीच चुकीचं नाही वागलोय.
चार लोकांनी पाहिलं तुम्ही चुकीचं वागा नाही वागा, लोक नावच ठेवतील.
हं. आता आपले शेजारचे पाजारचे काय म्हणतील, बाप आंधळा आहे आणि पोर कुशाल दरवाजा मोकळा होती आणि तो पोरा येतो घरात.
माझ्या तरी कानावर घालायचं ना शब्दभर.
हां,
हा अय तुझ्या घरी कोण आहे रे? कोण तुझ्या घरी कोण आहे?
आहेत आहेत ना, आई आहे.
बोलो तुझ्या आईला फोन करून इडा.
अगं आत्या, कशाला वाढवते?
तू गबास गबास, तू प्रेम म्हणती ना, मला
नको नका आत्या.
आणि हे बघ, तू टेन्शन न घेऊ, मी फोन करतो.
पाहू दे त्याच्या आई तुझ्या तुझ्याशी तुझं लग्न करून.
हा
हा मला बी पाहू दे ना त्याच्या आई तुला नेती का लग्न करून? हा आणि त्या बा त्या बा बापाला सांभाळील का तर करायचं लग्न.
हॅलो, कुठं आहे तू? बरं ऐक ना, इथं बाबराव त्यांच्या घरी ये ना. हा हा ये ग, थोडं काम आहे, लगेच ये. हा ये- येऊ राहिली. हा
बाबा.
तू जर लग्न करून गेली मग मा कसं व्हायचं? हां, कोण सांभाळेल मला?
पण कवा ना कवा करायचंच आहे ना तिचं बी.
हं? करायचंय पण बाप जिवंत आहे ना अजून, मला काय दिसत नाही, पण तो चांगलंच करेल ना मग मी.
मग ती म्हणती ना माझं लय तिचं प्र
हां,
हे हे तुझ्या इथे ना,
हा.
का रे बाबा, काय झालं? मला एवढ्या अर्जंटमध्ये बोलून घेतलं.
हे हे दोघं घरात सापडले माझ्या माझ्या भावाच्या घरात.
आली का भाऊ तो आली आई?
हा,
बाई तुला तो पोराला दाबता येईल का व्यवस्थित?
काय झालं? काय केलं माझ्या पोराने?
म्हणजे मला एक तर दिसत नाही आणि दिसत नसल्यामुळं काय झालं, माई पोरांनी तो पोरगा माई बहीण आली, त्या बहिणीने पाहिलं घरात होते.
घरात होते रूम मध्ये.
हां तू सांग, हां
का रे बाबा? हा
काय करायचं या गोष्टीला सांग तू आता.
का ग बाई?
प्रेम आहे म्हणतो, प्रेम.
हा
आ, हे बघ आई, आमचं प्रेम आहे, आम्हाला लग्न पण करायचंय आणि तिचं पण प्रेम आहे माझ्यावर.
हा
आम्ही टाइमपास नाही करत आहे. सांग ना.
हो आई, आम्हाला खरंच लग्न करायचं एकमेकांसोबत.
हा, तू यांना एकदा समजून सांग.
या बा, तुम्हाला मान्य आहे का?
हा.
आमची अट अशी आहे, जो बी या पोरीशी लग्न करील तिच्या बापाला सांभाळायचं. तुम्ही तयार असाल तर खुशाल लग्न करून देईल मी. तुम्ही पा
तुझं खरंच प्रेम आहे त्याच्यावर?
हो.
तुझं बी आहे का?
हो, खूप प्रेम आहे.
मग आम्हाला मान्य आहे तुमची अट, आम्ही लग्न करू.
या भावाला घेऊन जायचं.
लग्न करू पण मला शेवट केला पाहिजे.
आम्ही तुमचं सगळं काही करू, तुम्ही काही काळजी करू नका. आणि तुम्ही आमच्यासोबत तिकडं चला आमच्या घरी, म्हणजे काय होईल, आमची बी शेती आहे, मोठं घर आहे चांगलं, तुमची बी सोय लागेल तिकडं, तुम्ही काही काळजी करू नका.
कुठं नाही तर मग घर जावाई राहू दे इकडं.
नको ना घर जावे नको, ते तुम्हीच आम्हीच तुम्हाला सांभाळतो.
नाही नाही, घर जावं नको.
बाबा बघितलं किती मायले किती मोठ्या मनाचे.
न घर जावे नको.
पण मला जे लागेल ते भेटेल का तिथं?
बाबा मी आहे ना.
हां तू कामात राहशील बाई.
हे बाय, त्या पोराचा बाप नाही आहे आणि ती बाई एकटी आहे.
हां हां
तुम्ही तुम्ही टेन्शन नाही घेऊ. चला तुम्ही, आम्ही एकदम जीव लावू तुम्हाला.
हा हा तुम्ही आमच्या घरच्या सारखे, तुम्ही काळजी करू नका, तुमची लेक तुमची सगळी काळजी करेल.
चला. हा,
आत्या खरंच ग, मी चांगल्या पोरावर प्रेम केलेलं आहे.
हे बाय, दादाला मान्य असेल ना, माझा काहीच प्रश्न नाही आहे. तो पोरा चांगलं सांभाळणार असेल तर.
बाई तुला कसं काय वाटत, तुला कसं काय वाटत?
पण कामधंदा करीतो काय हा पोऱ्या?
तर काय माहिती आता मी केव्हा पाहिलं.
काय करीतो?
मी आहे ना जॉबला लागलच आता दोन तीन महिन्यात.
लागल ना मग अजून आपण सहा महिने लग्न पुढं ढकलू.
नाही
नाही नाही, तवर भेटायचं भेटायचं नाही. सहा महिन्यांनी लग्न पुढं काही होता सगळं वर्षांनी लोक करीत त्या. कामधंदा कर आधी बाबा, चांगला पायावर उभा राह तू, मग पोरगी द्यायची. माझा भाऊ आंधळा आहे.
अहो आता आहे ना, आता त्याला ना दोन महिन्यात नोकरी मिळणार आहे आणि आता त्याचा कोर्स संपला की त्याला लगेच नोकरी लागणार आहे.
मग मी काय
आम्हाला शेती आहे, आम्हाला घर आहे आणि अं, शेती केली ना तरी आम्हाला लय झालं, आम्हाला नोकरीची बी गरज नाही पाहायला गेलं तर. पण आता त्याची इच्छा आहे, हा त्याची इच्छा आहे त्याला नोकरी
नाही, पण करल मी, काय नाही.
कामधंदा लागू दे ना, पाहू दे ना सहा महिने आम्हाला बी वाट थोडीशी.
करायची.
ठीक आहे आत्या, बाबा तुमच्या इच्छेसाठी मी एक गोष्ट करते, ते कामाला लागल्यावर मी लग्न करेन.
मग हा थोडासा हातभार पाहिजे नुसते. आता शेतीत आहे पण पाहू दे ना, घरात बसून काय करणार आहे पोरगं? का शेती करणार आहे का? हा
का रे बाबा जमाल का? नाही तर असे चोरून लपून भेटायचे.
या बा लोक नाव उठू राहिले.
हा
नाही, आता लग्न लग्नच करू डायरेक्ट.
नाही नाही, लग्नच करू, तुम्ही फक्त परवानगी द्या, आम्ही तसं नाही वागणार.
बरं ठीक आहे चालेल.
दादा तुला मान्य आहे का?
जाऊ दे मग आता पोरीच्या पसंतीचं आहे. आता मी कुठं जाणार आहे पाहायला बाई, तर सगळं तिच्या मनावर आहे, बरोबर आहे की नाही?
मग तुम्ही तुम्ही येता ना तिकडं मग?
पण ते न्यावाच लागेल भाऊ.
येता म्हणजे न्यावंच लागल तुम्हाला, पण माझ्या भावाचे हाल नाही झाले पाहिजे.
नाही बाबा, मी तुम नाही आई कधी नाही ते कधीच नाही होणार.
हम्म नाही तर तू तुझ्या तुझ्या संसारात मग्न होशील आणि त्याला परत खायचे प्यायचे हाल नको.
दे मला कोपऱ्यात बसून कुत्रे जेवा त्या मा थाटामध्ये, असं नको व्हायला.
हा
नाही नाही बाबा, मी तसं कधीच नाही करणार तुमच्यासोबत. तुमची रोज काळजी घेईन. जसं इथं वागते ना मी तसं तिथं पण वागल. कधीच तुम्हाला एकटं नाही सोडणार मी.
नाही तर मग तुझी सासू तुला दसपूस करायची, काय ते म्हातारा आंधळ आणून तुला घरात, असं नको व्हायला. लग्न
नाही हो.
आधीच विचार करा, सहा महिने तर वर्णन मग काय सांगा.
हो तर लग्न लग्न हो तर गोड गोड बोला त्या.
अहो बाबा, तसं जर त्यांच्या मनात असलं असतं ना तर ते पहिल्यांदाच बोलले असते नाही सांभाळू शकत, पण त्यांनी एका शब्दात हा बोलले हो. हा तरी विचार करा तुम्ही.
अहो आमच्या बी पाटीपोटी आहे, कळलं का? सासूरवास करायला आता काय सासूरवास करायचा जमाना राहिला वय? आजकालच्या सासवा सासूरवास नाही करत, लेकीसारखा जीव लावील मी तिला. हा
अहो ते नाही, एखादा माणूस पाहून आलं, दोन दिवसाचं पाहुणं राहतं, चार दिवसाचं राहतं, पण आता कायमचं ठेवायचंय, अशी हुसतूस नको व्हायला.
मला मला
अहो आम्ही असं समजू आमच्या घरचाच माणूस आहे एक, काय कळलं का? आता मला धीर असता माझ्या धीराला मी सांभाळला नसता का? सासरा असता तर सासऱ्याला मी सांभाळला नसता का? हा तसंच माझा धीर नाही तर सासरा समजून सांभाळेल.
मग तुमचा घरवाला काय वारला का?
आता यांना काही माहितीच नाही का?
अहो मला काय माहिती.
मग नाही आहे ना त्याला बाप नाही, मी सांगून काय राहिले मागाशी.
हा का?
मग
मग बरं आहे, चला जाऊ राहू आम्ही एका ठिकाणी,
डोळ्याबरोबर जरासं कळत नाही का यांना?
ओ काही बोलू नका माझ्या भावाला.
नाही नाही त्यांच्या लक्षात राहत नाही म्हणून विचारलं.
म्हणजे तुम्ही आताच भा माझ्या भावाला बोलता तिकडं तर पार मग काही बी बोला उठा.
अहो त्यांच्या लक्षात नाही राहत म्हणून विचारलं मी तुम्हाला.
लक्षाची गोष्ट नाही होतं माझ्या बाया मानाने. मग
नाही नाही
राहू आम्ही एका ठिकाणी. तुम्ही शेतीत नाही जाते काम करायला?
अहो मी शेतीत जाते, मी सारं शेतीचं पाहते, घरा दाराचं सारा कारभार मीच सांभाळते.
मग माझं कोण बसल?
मग तुमच्या जवळ कसं काय बसू मी आता?
पहा आता मग मला हार घाटकाला मा चहा चहा लागत.
तुमची लेक राहील ना दिवसभर घरी,
हा
मी असेल ना,
तुमच्या जवळ मी कशाला बसू?
हा का?
पोरगी राहील ना.
तुमची लेक नाही का राहील घरात?
मी असेल ना, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही माग, मी लगेच देईन.
बरं एक काम करा.
नाही तर एक काम करू, आमच्याकडे कामाला लई बाया आहे, एक बाई आम्ही एक्स्ट्रा पाहून येते, एखादं पोरग पाहू त्यांच्याजवळ लक्ष ठेवायला, चोवीस तास त्यांचं लक्ष
हां
हा माणूसच ठेवू माणूस.
ठेवील. हा हा
माझी चक्कर राहीलच तशी येते आता. आणि आता मी काय करते, माझ्या घरच्यांना सांगते तुमचं घर.
अहो तो माणूस ठेवल्यावर जे मला देईल राहील खायला तोच घ्यायचा खाऊन, मला काय देईल तो?
हां
अहो आमचे लोक असे नाही का, तुम्ही काही विचार करू नका. बघा हो ऐका, तुम्हाला बी
नाही नाही काय नाही होणार.
मी जगावर बरोस जगाच्या भरोशा नको.
पटत असेल तर सांगा.
अरे दादा असं काही नाही होणार, मी आहे ना.
काही मी नसतो, मला दिसत नाही, त्याने जर काही टाकलं त्याच्यामध्ये मग काय करायचं?
अहो हे बघा लई
हा
आपण ना लेखी लिहून घेऊ थांब.
अहो तसं नाही होणार काही, टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
लई पायाजवळ पाहून लई विचार करून चालत नसते. तुम्हाला बी लेख द्यायची, तुमच्या बी पोरीने आमच्या पोरावर प्रेम केलंय, आमच्या बी पोराने तुमच्या पोरीवर प्रेम केलंय,
माय पोरीच्या हातानं
ह्या बा
म्हणून मी मान्य केलंय की चला बा असे पळून जाण्यापेक्षा आणि नाव ठेवण्यापेक्षा लोकांनी चव जाण्यापेक्षा आपण लग्न लावून दिलेलं बरं.
पण त्याचंही म्हणणं बरं आहे, आता जगाचा भरोसा राहिला का कोणाचा?
मग
अहो त्यांची लेक त्यांच्या सोबत आहे ना.
आता नाही, मी म्हणते तुम्ही म्हणाल तुम्ही चांगले, एखादा तुम्ही माणूस ठेवला त्याला मग त्यालाच कटाळा आला, त्याने दिलं काही घालून, मग काय करा?
अहो आमच्या भरोशाचे लोक आहे, वर्षानुवर्षाचे आमच्याकडे लोक कामाला आहे.
मग
अहो बाबा, पण एवढा विचार का तुम्ही पुढचं करता?
घरातले.
मी आहे ना तिथं, मी कुठं चाललीये?
बरं जाऊन द्या, बरं जाऊन दादा ठीक आहे.
मग त्यांची लेक राहणारच आहे ना तिथं.
आता मी काय करते, त्यांना घेऊन यांच्या घर पाहून येते उद्या परवा जाऊन, आणि नंतर फिक्स करू.
जाय जाय पाहुणे.
आता लगेच नाही करायचं, तवर भेटायचं नाही आणि जास्त अजिबात तर लगड पगड नाही, घरी नाही यायचं हं?
हा हा या तुम्ही उद्या.
आता
असं करा ना मग, माणूस ठेवल्यापेक्षा आहे ना मला जोडी तर तुम्ही बाया लावायचंच आहे ना शेतीमध्ये कामाला, मग एखादी बाई माझ्याजवळ ठेवा.
बाई नाही परवडायची आम्हाला.
पहा आता,
बाई बाई कशाला?
बाई कशाला लागत?
अहो कमीत कमी हातपाय दाबील, डोकं दाबील, चहा पाणी म्हणलं तर चहा पाणी करील. हां बरं आहे की नाही?
दादा जाऊ दे रे बाबा, हाय ना तुझी लेक.
अहो बाबा, ते जेंट्स जरी ठेवलं तरी तो करलच ना हो. बाईच कशाला पाहिजे तुम्हाला?
जेंट्स कायचे करते बाई,
अहो तुम्हाला चांगला स्पेशलिस्ट मालिश करणारा ठेवते मी, तुम्ही काळजी नका करू.
हा.
हा
आता एवढं पुढं मला मालिश करायलाच लागणार आहे, कारण की एक जागी बसू बसू आहे ना पक्का अंग ते होते नरम, काय सांगा
फोड आले असेल फोड तुम्हाला.
बरं बरं बरं
पुढं आता काय सांगा,
हा बरोबर आहे.
बरं आपण तसंही करू.
तुम्ही एक काम करा आता, काय मला जायचंय जरा, मला उशीर होऊ राहिला, मला काम असतात लय.
हा बरं बरं जा, याला घेऊन जा बरं आधी.
हा तुम्ही ना उद्या या घर पाहिला.
आत्या आता तरी नीट बोल की ग त्यांच्याशी.
हा मी पाहुण्यांना काय मला बोलायचं तेव्हा बोलीन
नीट बोल ना, अशी का बोलते?
अजून झाला नाही सोने, संबंध नाही होईल अजून, घाबरू नको.
सांगितलं ना, झालं का अजून? हा मी उद्या ये पाहुण्यांना घेऊन येईल, माझ्या नवऱ्याला घेऊन येते घर पाय.
नाही नाही हे बाई सोनाली, आम्हाला काय फरक पडत नाही.
हे बघा, तिला काय बोलू नका आणि त्रास पण देऊ नका.
ए बाबा ती माय भाची आहे, तू काय पारख्या, तुम्हाला सांगायचं नाही गोष्ट बर का?
मी काय म्हणते, तुला त्याला भेटायचं असेल ना तर तू घरी यायचं, कळलं? लपून छपून भेटू नका, चार लोकांमध्ये चव घालू नका.
घरी आहे, घरी आहे डायरेक्ट.
आमचं लई इज्जत आहे गावात, नाव आहे आमचं, आमचे नाव खराब करू नका.
तसं पण अं, दोन तीन महिने लग्न करणारच आहेत ना.
हा हा
हा.
मला सोडून नाही येत येत तिला, घरात कुत्रे घुसत्या, कोणी मांजर घुसत्या.
हा, तुम्ही या मग. बर.
घराला कुलूप बिलूप लावून यायचं.
नाही नाही ते दार लावून पण भेटायचंच नाही सहा महिने सांगितलं
हा
नाही भेटू नका रे बाबा, नाही
ना, काय भेटायचं भेटायचं नाही
बघू.
तुषार वाढवा करून.
सहा महिने. हा जा तुम्ही.
बरं आता तुम्ही काय करा, उद्या या.
हा उद्या परवा, हा उद्या परवा येते मी माझ्या नवऱ्याला घेऊन घर भेटायला.
हा चल भाऊ चल
येऊ का?
बाय.
बाय.
चल.
काय दादा तुला पसंत आहे ना पण मग बाकीचं?
हा हे बघ बाई, मला गज पास आहे, पण त्यांच्या काही ना असं पद्धती आहे झाली, त्यांच्या तोंडून आताच कळालं का त्याला म्हणलं बाई ठेवा, तर ते बाईला नाही म्हणते ग.
हा काय? अरे दादा तुला कशाला बाई पाहिजे, माणूस आहे तेच काम करील, बाई काल तुला हातपाय चोळायचे, हातपाय डोकं दाबायचे, काय तू बी.
अगं बाई शेवटी बाई माणसाने जी मालिश केली ना ते माणूस नाही करीत.
अरे बाबा तुला कळतं का, सांभाळायची हमी घेतली तेच लई मोठे, कोणी सांभाळायची हमी घेईल का?
हा,
हा इकडं आपण हात टाकून बसलो, ती पोरगी काय घरात ठेवायची का
काय बाय बाय करत बसले तुम्ही?
मग?
गप्प बसा, मी आहे ना तिकडं.
घरात ठेवायची वस्तू आहे का ती? काय आयुष्यभर इकडंच ठेवायची तुझं तुला जाईपर्यंत, आणि नंतर वय निघून जाय, तिच्याशी लग्न कोण करेल?
आप तब्येत सांभाळायची तर बाय पाहिजे.
एक काम करते,
अगं बाई सोने बाई मला काल लागत ती येच हात पाय दुखत या दाबाई.
मग मी पण त्यासाठीच म्हणतेय ना तुम्हाला.
एक काम करते मी त्यांना फोन करते रमा.
मला तू मग ती बाई काल लागत ती कोणला
आता ते येणार होते मला घ्यायला, आले का नाही रस्त्यात पाहू द्या ना, मला जायचंय ना घरी.
तू लगेच चालली?
पा स्व दाजी येऊ राहिले का?
हा मला जायचंय घरी.
दाजी येऊ राहिले का?
हा
लगेच कसं जाते? थांब ना जरा.
घरी बोलव ना ग.
नाही ना, मला पोरं घरी आहे. हॅलो,
हा बोल ना.
निघाले का नाही?
हा रस्त्यात आहे ना.
आय रस्त्यात आहे का?
तुझं आवरले का?
हा आवरेल आवरेल, तुम्ही तर घोड्यावरच येत्या लगेच आणि विमानाने जाते असंच वाटत मला.
मग राह तयार राहा, लवकर येतो मग.
दाजी काय लय तापले काय ना बाई.
हा या, दादाला भेटायचंय जरासं.
हाय. बरं मी का
चालेल, ठेवते का? ठेव.
हा, ठेवा ठेवा.
हम्म.
मग मी काय सोनू आत्याला चहा बी कर वय ना.
हा चाल, तू पड जरासं, आम्ही चहा पाणी करू, पाहू मग काय म्हणते ते.
मी पडतो दर्शक वय. हा दाजी आल्या पाहू.
हा
हाय हाय.
पडा तुम्ही, झोपा.
हा. हे बाबा, हे बाबा बाबा.
झोपा नीट.
हा
मी चहा वगैरे ठेवते.
बर.
हा
बिगर ग सोने, बिगर साखरेचा ठेव ग.
हो हो.
राम राम. तुम्ही खरंच सपलांग पडली हो.
आले काय? आले दाजी.
हा
I, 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 बाबा.
काय माहिती काय जा खाली करते नाही वाटतं.
काय आता कायमचं याच क्वाट झाला का क्वाट तो क्वाट.
जावा ना आता, झाला ना टाइम.
आता तुम्ही आता असेच बनणार, आता जायचीच वाट पाहते तर काय तर ते मी काय लपलंय तर नेवाना देवाना सुद्धा काय आता.
हा मग किती दिवस राहते आता? हं? या कुठे गेल्या?
ते चहा पाणी करून राहिले मध्ये किचन.
हा का?
ए आके दाजी आले ग.
काजल,
आले का?
हम्म.
बसा ना मग, आले तर काय
ते तू तर इकडं आली, इकडेच होऊन गेली.
मग आता बाय, मग माहेर आहे माझं.
बरं आहे बा, तुला
मग
बस बस बस.
काय दादाला सोडूशी वाटत नाही? हा
अहो जाऊ द्या आता, हे तरी कोण आहे जीवा भावाला माझ्या,
आम्ही दोघं बहीण भाऊ आहे, दुसरं कोण आहे आम्हाला?
ते आहे म्हणा.
हे तरी कोण आहे एवढं मग.
पोरगी कुठे गेली?
आहे ना ठीक आहे, सोना घरातच आहे. आता चहा पाणी केला आम्ही, तुम्हाला करायचं का चहा?
हा का? काय झालं तिचं कॉलेज पूर्ण झालं ना?
झालं.
हं. मग ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, टाका ना करून आता. <laughs> ये ये, तुझी स्वा आता तेवढं झालं, तुझीच आठवण काढली पाय.
कधी आले तुम्ही?
अहो त्याच्यासाठीच बोलवलं तुम्हाला.
हं? हा का?
हा हा तुम्ही म्हणजे घ्यायलाच येत होते, पण मग ते काय झालं, ते एका पोरावर हाय वाटतं काय तिचं,
येत होतच ना मग मी. हं. काय
ती एवढी हुशार त्या पोराला घरात घेऊन येते. आता मी आले तर ते घरात होते.
बापरे, घरात?
मग आता दादा आंधळ आहे, पाहिला कोण येड.
अरे पण सोना असं नाही करायचं ना.
हा.
आता प्रेम होतं आमचं.
अरे प्रेम होतं मग असं नाही सांगायचं, असं चोरून लपून नाही कामं करायचे.
नाही मग आता सांगितलं ना.
नाही नाही, हे चुकीचं आहे बरं का. काय झालं मग, कसं काय कळालं, कसं काय?
अहो मी घरात आले, ते आतमध्ये होते ना दोघं.
चायला म्हणजे तू नसतं आलं तर उलगाड नसतं आलं ना.
नाही मग नसतं कळालं.
मग नसतं कळालं भाऊ.
मग तुम्हाला काय असं आवाज चू चा म असं काय आवाज नव्हता का?
आता कवापासून येते ते सुद्धा माहिती नाही मला, काहीच नाही.
हां,
ते मागं जाते ना पाठीमागं.
मग थोडा कानोसा घ्यायचा ना.
आता एवढं जाग तर आलोच नाही आपल्याला.
हां,
हां,
पण मग आता ते म्हणते लग्न करायचं आणि ते सांभाळायला तयार आहे दादाला.
कस काय पोरगा, कस काय, काय असं फंटर आहे?
नाही नाही चांगला मुलगा आहे.
तू
आता ती
सहा
पाहिला का?
बरं आहे आता तिच्यापेक्षा तर मग आता काय म्हणावं आता.
महिन्यानंतर जॉबला लागणार आहे तो.
पण मग आता काय आपण काय नाही इलाज आहे आपला, आपण नाही बोलू शकत काही.
बरं चला पाहू मग.
पण मेन म्हणजे दादाला सांभाळायला तयार आहे ती.
पाहुणे तुम्हाला प पटत का पण मग असं चांगलं व्यवस्थित आहे का, सांभाळायला तयार आहे का?
मग
ती बा त्याच्या आईला बोलून घेतलं होतं, तर ते म्हणत सांभाळू म्हणा तुम्हाला पण असं तसं.
हां. हम्म, हम्म. चला सांभाळणार असले मग आपण जाऊन पाहून घेऊ ना.
पण त्याला म्हटलं मला सांभाळायला कोण माणूस राहील?
हां हां हां.
ते म्हण ठेवू वाटलं एखादा रोजाचा माणूस.
हा का?
म्हटलं माणूस कुठं शक्य कोणी सांभाळत असतं का?
हां.
म्हणजे त्यांचं म्हणणं
मग त्याला म्हटलं एखादी बाई ठेवा, बरोबर की नाही?
अहो म्हणलं बाहेर काम ना, बाय असलो टेन्शन नाही ना.
मग भूक लागली तेव्हा भाकरी करून देईल,
हां हा.
सोना घरात
जावं लागलं तेव्हा चहा देईल.
ए तुला कळत का, बाय माणूस जर असली ना, जे नाही ते करून दिल ताबडतोब.
हां हां,
सोना आहे ना घरात बाई माणूस.
हा
अहो शेतीत जातील ते.
अरे काय भरोसा, उद्या लग्न झालं ती त्याची होऊन जाईल, गेले कुठे फिरायला मग.
अरे शेतात काल आणि गेले तर आहे ना घरात माणसं राहतील ना दुसरी, त्यांचे जावा भावा आहे घरामध्ये.
मग का हा काय बाई.
नाही मग, नाही मग एक काम करा बरं का पाहुणे, जर ती बाई ठेवत असेल ना, बाई इकडेच घेऊन या, मग टेन्शनच
हां
माणूस ठेवणार आहे
नाही.
हा मग काय
तुम्ही गावाचा
हा.
तेच पाहू.
माणूस ठेवणार आहे माणूस, लक्ष द्यायला.
माणसानं ते काय काय त्याचं डोकं बिकं फिरलं दाबला गाळा बिळा मग.
तसं आहे ना बघा, तसं आहे ना ऐक दाजी, तर पोरा म्हणजे पोराचा बाप वारेलच आहे.
हा हा. हा का?
मी ब म्हणणार होतो का पोराची आई आपल्या सेवा करायला राहिली ना ते परवडेल.
हा. नाही ते कशी करायला हो, ते कशी करायला नाही नाही आपल्याला तरी पटत का नाही, जाऊ द्या मग काय नाही, तिकडंच राहा राहा प्रेमानं मग काय.
दादा काही बी नको बोलू. हे काय बोलण्याची पद्धत आहे का?
हां.
मी तुला काय सांगू राहिले, पोर घरात ठेवायची का आता?
काय नाही घरात नाही ठेवायचे.
मग हे काय बी तुझं धुकूड काढितो तू.
बरं कर बाई, तुला जसं लागेल तसं कर.
बरं एक काम करू, ऐक ना.
तुला बाई तुझं आराम मिळाला पाहिजे, दोन घास खायला मिळायला पाहिजे, तुझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सगळं झालं म्हणजे बास ना.
हो,
तुला बाईक आला पाहिजे,
अगं तेच ना कुठे गेले राहणार रोजात ये बाक भूक लागली म्हणजे जेवण देईल, ताण लागली पाणी देईल,
माणूस आहे ना मग देतो गाडी बी.
नाही नाही पण ब- बाय माणसं फरक पडतो.
चहाचा आंबल तुला माहिती आहे मला किती वेळ चहा प्यावा लागत आहे.
मी आता एक काम करा, तिला इकडं घर राहू दे, तिचं ना वय होऊन जाऊ दे, इकडंच राहू दे तिला घरात.
हम्म. पोरगी आहे ते काय घरात ठेवायची वस्तू आहे का?
तुम्हाला एवढं कळतं ना?
बरं जाऊ दे. बरं का पा, एक काम करा पाहुणे, पाहू काय करू आपण काहीतरी.
करतोय चहा यानं करा दाजी बहिणीच्या ना.
हां हां हां.
हां पोरकच काय तो पाहिलं का ग?
नाही तर मग एखादं स्थळ भेटलं ना, या बा बरं का,
चांगलंय
हां हां बरं एखादं असलं तुमच्या याच्यात पाक.
तुमच्यासारखं एखादं भेटलं ना करून टाकू, जाऊ दे. हां हां.
काय खोडून बोलायला लागलं.
त्यांच्यासारखं म्हणजे.
हां
ते पाहू आता आम्ही पहिले पुरीचं लग्न होऊन जाऊ दे.
हां
हां मी काय
अहो बाबा पण कशाला पाहिजे, एक तर आपल्या डोळे नाही काय नाही, आपली तब्येत बरोबर नसती काय
मी काय मा सोयारला असं ठेवणार नाही.
एक काम करू, चला आपल्या घरी घेऊन.
नसतंय.
नाही डोळे नाही मग मन नाही का त्यांना?
अहो मन आहे पण पोरगी आहे ना मग त्यांची जिवंत आहे ना, सगळं करल ना पोरगी त्यांची.
मग पाहू. बरं चला पाहू.
एक काम करतो, तुम्ही करा आराम, येतो मग दोन तीन दिवस.
तुम तुम्हाला जसं योग्य वाटेल ना दाजी.
हं. दोन तीन दिवसांनी आम्ही दोघं डायरेक्ट परस्पर चक्कर मारून येतो.
बर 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 बर.
हां, आणि काही काळजी करू नका.
हां, पोराला खायला नाही ते काही?
नाही नाही, खायला काही नेत नाही, मी चालले आता.
चहा घ्या ना, चहा ठेवलाय मी.
नको रे, छान लई काटाळा आला चहा घेऊ घेऊ.
माझं झालं ते चहा मी नाही पेणार.
जोडीदार भेटले, दोन चार चहा झाले तिकडे तर काय.
जाऊ दे, चला घरी आता लवकर.
पोराला पोराला सांग मामा बरे म्हणून. हा.
मग आता ह्या दोघांवरचा चहा पण तुम्हीच प्या.
हा सांगा ते येईन.
हा हा हा.
हा देते ना, जाऊ दे. आणि आता लक्षात आहे ना, अजिबात घरात आणायचं नाही हं?
हा नाही.
सांगितलं ना आता आम्ही परवा जाऊन येतो.
पोरी आजूबाजूला ना लोक पाहते, इज्जत जाती. ते उद्या काय म्हणशील?
चला उठा.
हा, आंधळ्या बापाचा फायदा घेतला नाही का? चल येतो मग,
कर का आता आराम कर.
या दाजी आहो.
करा आराम.
हा
हा.
ये.
जाय घरात तू, तू काम आवरून घे.
हं?
हो हो.
बोल नको बरं का आता.
नाही नाही.
चल.
आता मी चहा आणते, चहा घेते हो.
हा हा.
हा, झोपत आहोत तुम्ही.
हा.
हा.
I, I. ए बाबा.